तर मित्रांनो, I P L दोन हजार चोवीसच्या पंचवीसव्या सामन्यात पाहिलं तर गुरुवारी मुंबई इंडियन्स यांचा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूशी झाला. तर मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात पाहिलं तर मुंबईने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. तर यात प्रथम फलंदाजी करताना आर सी बीने वीस ओव्हरमध्ये आठ गडी गमावून एकशे शहाण्णव धावा ह्या केलेल्या. तर यामध्ये कर्णधार फाफ डुप्लेसिस, रजत पाटीदार आणि दिनेश कार्तिक या तिघांनीही अर्धशतकीय पारी खेळली. तर या प्रत्युत्तरात पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाने सुद्धा अवघ्या पंधरा पॉईंट तीन ओव्हरमध्येच हे टार्गेट गाठलं आणि सामना आठ विकेट्स राखून जिंकला. तर एम आयचा हा सलग दुसरा विजय. मग अशात या सामन्यामध्ये एम आय संघाकडून कोणते ते खेळाडू होते जे या सामन्याच्या विजयामागील खरे हिरो ठरले, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर यात नंबर एक म्हणजे ईशान किशन. खरं तर एकशे सत्त्याण्णव धावांच्या टार्गेटचा पाठलाग करताना ईशान किशनने मुंबई इंडियन्स संघाला झंझावती सुरुवात ही करून दिली. तर तो येताच त्याने गोलंदाजांवर आक्रमण करण्यास सुरुवात केली आणि चौतीस चेंडूत एकोणसत्तर धावांची शानदार खेळी केली. तर या खेळीमध्ये त्याने सात चौकार आणि पाच षटकार मारले. तर रोहित शर्मासोबत त्याने पहिल्या विकेटसाठी त्रेपन्न चेंडूत एकशे एक धावा ह्या जोडलेल्या. नंबर दोन सूर्यकुमार यादव. खरं तर ईशान किशनची विकेट पडल्यानंतर मैदानात आलेल्या सूर्यकुमार यादवने येताच शानदार खेळी करायला सुरुवात केली. त्याने एकोणीस चेंडूंमध्ये दोनशे त्र्याहत्तर पॉईंट अडुसष्टच्या स्ट्राईक रेटने बावन्न धावा केल्या. तर या दरम्यान पाहिलं तर या खेळीमध्ये त्याच्या बॅटमधून पाच चौकार आणि चार षटकार आले. त्याने सतरा चेंडूत अर्धशतक ठोकले. ज्यात खरं तर मागील सामन्यात पाहिलं तर सूर्यकुमार यादव इंजुरीमधून बरा होऊन पहिलाच सामना या सीझनमधील खेळत होता. तेव्हा पाहिलं तर त्याला आपलं खातंही उघडता आलं नव्हतं, तो झिरोवरच आऊट झाला होता. परंतु अशात काल झालेल्या आर सी बी विरुद्ध सामन्यात सूर्यकुमार यादव पुन्हा एकदा कमबॅक करत शानदार खेळी खेळून गेला. नंबर तीन जसप्रीत बुमराह. खरं तर कालच्या मुंबई इंडियन्स संघाच्या विजयामागील खरा हिरो ठरला तो म्हणजे जसप्रीत बुमराह. ज्या जसप्रीत बुमराहने मुंबई इंडियन्स संघाकडून चांगली गोलंदाजी केली तर आपल्या शानदार गोलंदाजीसोबत तो खूपच किफायतशीर सुद्धा हा राहिला. ज्यात बुमराहने चार ओव्हरमध्ये केवळ पाच पॉईंट दोनच्या इकॉनॉमीसह एकवीस धावा देऊन पाच विकेट घेतली. ज्यात त्याने Virat Kohli, Faf du Plessis, Mahipal Lomror, Saurabh Chavan आणि विजयकुमार वैश यांसारख्या महत्त्वाच्या खेळाडूंना आऊट केले आणि त्यामुळेच जसप्रीत बुमराह कालच्या सामन्याच्या विजयामागील खरा हिरो ठरला, ज्याने पाच विकेट घेत पर्पल कॅपसुद्धा ही आता मिळवलेली आहे. तर मग अशात हे होते ते तीन महत्त्वाचे खेळाडू ज्यांनीच कालच्या सामन्यात विजयामध्ये आपली महत्त्वाची भूमिका ही निभावली. तर याशिवाय पाहिलं तर रोहित शर्मा, तिलक वर्मा आणि हार्दिक पांड्या तसेच मुंबई इंडियन्स संघाचे इतर गोलंदाज यांनीसुद्धा यात महत्त्वाची भूमिका ही निभावली, ज्यांच्याचमुळे कालचा सामना मुंबई इंडियन्स संघाने चांगल्या रीतीने हा जिंकलेला आहे. मग अशात आता मुंबई इंडियन्स संघाचा पुढील सामना पाहिला तर सी एस के या संघाविरुद्ध आहे. तर मग अशात या शानदार सामन्यात मुंबई इंडियन्स संघ कशी कामगिरी करतोय हे पाहण्यासारखे. त्यानंतर मुंबई इंडियन्स संघाची पुढची दिशा पाहायला मिळेल.
तर मग एकूण तुम्हाला काय वाटते, सी एस के विरुद्ध मुंबई इंडियन्स संघ कशी कामगिरी करू शकतो ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर असं म्हटलं जाते की हार्दिक पांड्या वर्ल्ड कप संघातून बाहेर होऊ शकतो. मग अशात यामागील कारण काय आणि त्याच्याऐवजी कोणत्या खेळाडूंना वर्ल्ड कप संघात घेतलं जाऊ शकतं, त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.